आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रीयन स्नॅक्स रेसिपी. खरं तर ही गुजराती रेसिपी आहे, पण महाराष्ट्रात खूप जास्त प्रमाणात फेमस झालेला स्नॅक्स आहे. चला तर मग करूया. Hi, welcome to my channel. 2 वाटी मैदा घेतला, अर्धी वाटी बेसन घेतलं, त्यात थोडा ओवा घातला आणि मीठ घातलं आणि कडकडीत गरम तेलाचं मोहन दिलं आणि छान मिक्स करून घेतलं हाताने चोळून चोळून. हे बघा. आणि यात आता थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊ आणि गोळा तयार करू. आता एका पॅनमध्ये सोप, धणे, जिरं आणि तीळ घेतली आणि छान खमंग भाजून घेतली आणि वेगळ्या भांड्यात काढून घेतलं आणि खोबरं पण छान खमंग भाजून घेतलं आणि हे पण एका भांड्यात काढून घेतलं. आता मिक्सर जारमध्ये सगळे मसाले भाजलेले घातले, लाल तिखट घातलं, थोडी हळद घातली, मीठ घातलं, आमचूर पावडर घातलं आणि थोडी साखर घातली आणि मिक्सरमध्ये फिरवून घेतलं. दरदरीत असं करायचं आहे, एकदम पावडर फाईन पावडर करायचं नाही आहे. दरदरीत वाटून घेतलं आणि आता आपला गोळा छान सेट झाला आहे. मैदा आणि बेसनाचा छान कणिक मुरलेली आहे. आता याच्या आपण पोळ्या लाटून घेऊ. छान अशी पातळ पोळी लाटून घ्यायची आहे आणि त्यावर चिंचेची चटणी लावून घ्यायची आहे, आंबट गोड चटणी, आणि त्यावर वाटलेला मसाला भुरभुरायचा आहे आणि छान असा टाईट रोल करून घ्यायचा आहे. हे बघा, या प्रकारे छान टाईट रोल करून घेतला आणि आता हे कापून घेऊ आपण. हे बघा, असं कापून घेतलं आणि हातावर घेऊन असं थोडं त्याला दाबून घेऊ. हे बघा, असं. आपल्या पूर्ण वड्या झाल्या आहे. आता ह्या तळून काढू. अशाच माझ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. छान अशा खरपूस अशा स्लो टू मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे आहे. वाव, आपली भाकरवडी तयार आहे. ही झाली आपली महाराष्ट्रीयन स्नॅक्स भाकरवडी. वाव, मस्त आहे ना सोपी पद्धत. बाय.